अबे का म्हणतो बे पोट्टे हो, तुमच्या माझ्या नंदू व्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आलेलो आहे मौद्याच्या Ganpati बाप्पा बघायला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मी मौद्याच्या Ganpati बाप्पा बघायला आलेलो आहे. आता आपण पोहोचलेलो आहे Ganpati बाप्पाच्या पहिल्या गेटमध्ये. आता आपण इथून आत जाणार आहोत. तुम्ही बघू शकता Ganpati बाप्पाच्या दर्शन घेण्यासाठी खूप दूरदूरून लोक आलेले आहेत. बघू शकता चाललेले आहेत पायी पायी, कारण की इथून कुठल्याही प्रकारची गाडी आतमध्ये जाऊ देत नाही, त्यामुळे आपल्याला इथून पायी पायी जावं लागते. एक किलोमीटरचं अंतर असेल शायद. आता आपण चाललेलो आहे पायी पायी. इथे बघू शकता तुम्हाला सर्व प्रकारचे दुकान दिसतील आणि सजावट बघू शकता किती छान आहे. तर हे बघा किती दुकान आहे तिथे, सर सर्व प्रकारचे दुकान आहे, तुम्ही बघू शकता. इथे दरवर्षीची यात्रा राहते. मी तर दरवर्षीच येतो इथे, तुम्ही पण या. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे दुकाने मिळतील, नाश्त्याचे, कपड्याचे, का तर आपले लहान मुलांचे खेळणे वगैरे सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथं दुकानं बघायला मिळतील. हा मेला श्री ganesh chaturthi ते अनंत चतुर्थी पर्यंत राहतो. आता आपण बाप्पाच्या जवळजवळ जात आहोत. आता आपण दुसऱ्या गेटमध्ये आलेलो आहोत आणि इथून आता एकदम जवळच आपण बाप्पाकडे पोहोचत आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी सजावट केलेली आहे इथे आणि इथे दूर दूरून लोक येतात बाप्पाचे दर्शन घेण्याकरिता. बघू शकता किती लोक आहेत तर. आता आपण बाप्पाच्या एकदम जवळ जवळ जात आहोत.
बघा आकाश पाळणा कसा दिसतोय, कलरफुल. आणि ही सजावट बघा Ganpati बाप्पाच्या स्टेज वगैरे. ही शाळा आहे तिडके कॉलेज. आम्ही आणि हा माझा मित्र आहे संदेश, आम्ही दोघं पण आलेलो आहे Ganpati बाप्पा बघायला. आता आम्ही आलेलो आहे एकदम बाप्पाकडे, एकदम जवळच. बघू शकता किती एक, एक नंबर सजावट केलेली आहे. ही शाळा आहे तिडके कॉलेज. आम्ही हे लावून राहिलो हात दाखवू दाखवू. इथं आल्यानंतर आमचे नशीब एवढे छान की आम्हाला आरतीचा लाभ घ्यायला मिळाला. एकदम आरती चालूच होती तेव्हाच आम्ही इथे आलो आणि नंतर आम्ही आरतीचा लाभ घेतला. तो दिसत आहे तो गेट आहे आतमध्ये जायच्या Ganpati बाप्पाकडे. मग आरती संपल्यानंतर आम्ही गेलो Ganpati बाप्पाकडे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता Ganpati बाप्पाचे दर्शन घ्यायला किती लोक आहेत, तर खूप गर्दी आहे. थोडे थोडे दिसून राहिलेले आहे Ganpati बाप्पा, परंतु आपण आणखी खूप लांब आहोत. आपल्याला पाच मिनिट लागतील त्यांच्याकडे जायला. हळूहळू हळूहळू आता आम्ही त्यांच्या जवळ जातो बाप्पाच्या. आता एकदम जवळच आलेलो आहे, परंतु बाप्पाचे दर्शन काही होई नाही गर्दी असल्या कारणाने. आता थोडे थोडे Ganpati बाप्पा दिसून राहिलेले आहे. आता झाले Ganpati बाप्पाचे दर्शन. एकदम जवळून बघा, आता एकदम जवळ आलेलो आहे Ganpati बाप्पाच्या. आता दर्शन घेऊन राहिलो आम्ही Ganpati बाप्पाचे. किती छान दिसतो आपला Ganpati बाप्पा. बघू शकता तुम्ही किती छान अशी सजावट केलेली आहे Ganpati बाप्पाकडे.
हे बघा लोक किती आतुरतेने Ganpati बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी वाट बघून राहिले, रांगेमध्ये उभे आहेत. आता माझं Ganpati बाप्पाचे दर्शन घेऊन झालं. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो पाळणेकडे आहे, पाळणे बघायला. हे बघा इथे पण मस्त मंचुरियनचे दुकान आहे, नूडल्स फुडल्स टेस्टी म्हणते बापा, कसे काय तर खाऊन पाहा लागा. हा बघा झुलना, सॉरी झुला. हे बघा लहान पोरं मस्त गाडी चालवले, भुर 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 भुर. इथे सर्व प्रकारचे दुकान आहे. सेल मध्ये बाबा काय चालतं. हे बघा लहान पोरं झुलून राहिले, जम्पिंग जपाक करून राहिले लहान पोट्टे, मोठे शायने. हे पहा जम्पिंग जपाक जम्पिंग जपाक जम्पिंग जपाक करून राहिले. हे रेलगाडी आहे, आपण मग जाऊ जेव जेवून बघू म्हणा. हे बघा लहान पोराचे खेळण्याचे दुकान. हा पाणी येऊ लागला आता, पाणी आला आणि पूर्ण मजाच्या खिरकिरा झाला. कसा चालावं काही कळे नाही. एवढं पाणी आलं की फर्रकन पाय घसेन दन्न लोक पडे. हे चष्मे पहा अजय देवगणचे. पाणी चालूच आहे. पाणी चालू असताना सुद्धा आम्ही झुले झुलायचे काही कमी नाही, मस्त झुलून राहिलो आम्ही. झुले पाहून नाही राहिलो, झुलून नाही राहिलो. हे मस्त झुलत आहे लोक. हे पाणी आल्यामुळे बघा कसा असा ब्लर मारत आहे. पाणी चालूच आहे, पाणी बंद होई नाही. लोक काही झुलाचा आनंद घेणं कमी करी नाही, मस्त झुलून राहिले. मस्त बॉम्बेमध्ये बॉम्बे संसार असेल कसं काय तर पहा तुम्ही या ना. हे लहान पोराच्या घसरगुंडी, घसरगुंडीच होय ना, माहीत नाही मला काय होय, तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय आहे. तर. टू व्हीलर चालवून राहिले, एरोप्लेन चालवून राहिले लहान पोट्टे. हे काय होय तर माहीत नाही बुवा. आता आपण हळूहळू ट्रेन जवळ पोहोचत आहोत.
ही ट्रेन आहे मुंबई ते थायलंड. मला जायचे असेल तर येऊ शकता. हा पहा आकाश पाळणा. आता आपण दुसऱ्या साईडला आलो आहे. ती पहिली साईड होती, आता ही दुसरी साईड आहे. हे बघा, पाऊस येत आहे तर लोक छत्री घेऊन उभे आहे. आणि ह्या पावसामध्ये हे पोट्टे पहा किती बदमाश आहे. मस्त तिथं गाडीने फिरून राहिले डोंग्यानं पाण्यामध्ये. हे पहा पोट्टे जम्पिंग जपाक करून राहिले. आता आम्ही चाललो झुल्याकडे. हा कोणता झुला आहे? ड्रॅगन चालला बा वरती खालती वरती खालती. हे माझे मित्र, चाललो आम्ही आता. हा झुला गोल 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 गोल. जिकडे तिकडे खाण्याचे दुकान दिसते बा, मग माणसाचे मन जाते. पाणी काही कमी होईना, आमचे झुलणं पण काही कमी होईना. पाणी येतो तरी आम्हाला झुलायला पाहिजे. आता आलो आम्ही झुलायला. हा बघू शकता आकाश पाळणा कसा रंगीबिरंगी सजला आहे. हा ड्रॅगन पण सजला तसाच मोतच्या कुवामध्ये बाबा. आता आम्ही तिकीट काढून राहिलो. हे आमची मंडळी आहे झुला झुलनेवाली. माहीत नाही मला फोन लावून येतं. आता हे गेले तिकीट काढला ना आतमध्ये, पण मला नाही चाल म्हणलं. किती मतलबी आहे हे. मी यायला येतो म्हणलं, पण मला नाही येऊ दिलं बुवा यानं झुलायला. हे मस्त झुलून राहिले. मी याच्याकडे पाहून लढत होतो. झालं यांच्या झुलून झुलून. आता हे आले पाण्यामध्ये झुला झुलले लेकाचे, पण मला नाही नेलं.
झालं त्यांच्या झुला झुलून आता आले ते बाहेर. आता आम्ही चाललो दुसऱ्या झुला पाहायला. पाहायला म्हणजे झुलायलाच. आकाश पाळणा आहे, हा मोठा कुवा बघू शकता. लाइटिंगच लाइटिंग, जिकडं पाहिलं तिकडं लाइटिंग आहे लाइटिंग. लोक पाहते जास्त ना, झुलत काहीच नाही. मस्त पाहते लेखाचे, पण झुलत नाही. त्यांचा बी फायदा करून द्यावा झुलेवाल्याचा. तर आम्ही हे लावून राहिलो मार पाण्यात भला झालो ना, पोटवा काढून राहिलो डोळे फाडू फाडू. पाहू शकता माझे केस वगैरे ओले. मस्त स्माईल देऊन राहिलो, हसून राहिलो बैठा म्हणून. मग आलो बाबा दुसऱ्या झुल्याकडे. हे आता झुलून राहिले माझे सोबत. बसले बाबा झुल्यावर आणि झुलून नाही राहिले, पण म्हटलं ना इथं पण की ये रे म्हणून झुलायला. मस्त एकटे एकटे झुलले, पण मला नाही झुलवलं. असे आहे माझी सोबती. अशा सोबतीसोबत तुम्ही येत नको जा. मग असे तुमची सोबती असेल तर कमेंटमध्ये सांगा, जे नेते ना झुलवत नाही. मस्त झुलले. चला मग मित्रांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता मी बाहेर आलेलो आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.